काय माहित आहे तुम्हाला याच्यात चूक आता मराठीची खरं पाहिलं आमदार खासदार मंत्र्याची यांची चूक आहे सगळ्यात जास्त त्याला जाणून बुजून लादलं जात हे मराठ्याचे आमदार मंत्र्याला माहिती माहिती आहे गिरीश महाजन कोणच्या चालीचा आहे भुजबळ कोणच्या चालीचा आहे ह्या फडणवीसनी हे जे कावा म्हणतात का कावा शो आहे कावा ते पूर्वी म्हणायचे बघा गावखेड्याने देवबाप्पाचा कावा कावा आहे हे कळू देत नाही छगन भुजीबा वाटतं मला मोठे पण दिले पण तो आता त्याला पाप घडून आणायचं देवेंद्र फडणवीसला ही एक ओबीसीच्या नेत्याची एक फळी तयार केली गेली फडणवीसनी आणि ती मराठ्यांच्या विरोधात सोडायची आता हे मराठ्यांच्या आमदार खासदार मंत्र्यांचे कस का डोळे उघडत नाहीत यांना कळत नाही का देवेंद्र फडणवीस हा जाणून बुजून आपल्या जातीच्या विरोधात आग वकायला लावतो त्याला आग वकायला लावतो कळत नाही यांना एका शेम खाते का सगळे यांना वाटत नाही का आमच्या मंत्राला आमदाराला आपल्या जातीचं वाटून व्हायला लागले फडणवीस एक दिवस असा माणूस होणार आहे तुम्ही लक्षात ठेवा आता असा माणूस होणार आहे की सगळ्यात राजकारणातून कामातून गेलेला माणूस होणार आहे तर देवेंद्र फडणवीस होणार कारण कितीही रिवाज आले एखादे मंत्री तरी शेवटी त्यांचं नाव राहत पण याचं नाव सुद्धा राहणार नाही इतक्या थर्ड क्लास स्टेज ला जाणार आहे एक दिवस राजकारणातला सगळ्यातला संपलेला माणूस नाव जर कधी का काळे निघलं दहावीस पिढ्यात तर फडवीचं निघ सुधर भाऊ तुला सुधारायला संधी आणि मोका देतो सुधर दंगले घरायचं काम बंद कर मराठ्याचं आरक्षण लय भयानक परिणाम घडून आणणार आहेत महाजन जे म्हणाले की मुख्यमंत्री होती तर हा महाजनाचा कावा म्हणायचा देवेंद्र फडणवीस महाजन पाहाजन हे काय हे कुंकड कुंकडं वाढत्या यांना तिथल्या बँडक्या नाही गटरा गुटरातल्या लोक मुतल्याच गटर नसतं कधी त्यातले हे गट्टर इथले या किड्याला काही किंमत नाही त्याच्यापेक्षा हरवणीस म्हणजे एक असा माणूस आहे की वापर किती करता येईल तुम्हाला उदाहरण दिलं ना यांना नका पोटो देऊ पण मी बोलले एक दिवस यांना शिंदे साहेबांना सुद्धा वापरून फेकून दे अजित पवार सुद्धा तीच गती आता तीच गती हे भाजपमधल्या सगळ्या मंत्र्यांचा सुद्धा आमदार सुद्धा फक्त वापर करतो आणि हे मी बोलले त्यांना पटतय पण ते सत्य सध्या बोलत नसतील सगळ्यांचे हाल आहेत आणि सगळ्यांचा हसल्या गोष्टी घडून आणणारा सगळ्यात मोठा दोषी आणि मग असे तो तर तो देवेंद्र फडणवीस एक दिवस हे सगळे मिळून आशय मागाव लागतील देवेंद्र फडणवीसच्या की त्याला मुतर्मीवर सुद्धा घर राहणार इतके हाल करणार आहेत हो दे ना म्हणा तुला एक दिवस एवढं फेडावं लागणार आहे देवेंद्र फडणवीसला सगळ्या पक्षातले आमदार मंत्री खासदार आश्रय मागा लागणार आहेत कारण यांनी लय जाण्याचा सूड घेतला आणि आता त्याला शेवट दंगल घालून सूड घ्यायचा मराठ्याचा मराठ्याला आरक्षण नाही द्यायचं पण दंगल त्या भुजबळच्या हाताने त्याला करायचं मोर्चा काढायला लावायचे कुठं काय बडबड करायला लावायची काहीतरी करायला लावायचं एक व्यक्तीने एक गट तयार केलाय ओबीसी आणि तो मराठा आरक्षणाला विरोध करायला लावणार आहे पण भुजबळने जर त्याच्या सांगण्याने विरोध केला तर मराठ्याच्या सगळ्या पक्षातल्या आमदार मात्र त्याच्यावर ते तुटून पडलं पाहिजे नसता मराठी तुम्हाला गावात फिरून नाही जाणार